नेवासा येथील भूमिपुत्र व भारतीय सैन्य दलातील सुभेदार बापू वंजारे हे 22 वर्षाच्या देशसेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यानंतर त्यांची महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागात क्रीडा अधिकारी म्हणून निवड करण्यात आली. सैन्य दलातील सेवानिवृत्ती व क्रीडा अधिकारी म्हणून नियुक्तीबद्दल नेवासा येथे रविवारी बापू वंजारे यांचा नागरी सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. नेवासा शहरातील औदुंबर चौकातील हॉटेल प्रणामच्या सभागृहात झालेल्या नागरी सत्कार कार्यक्रम प्रसंगी माजी प्राचार्य सतीश मुळे सर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर नेवासा मार्केट कमिटीचे सभापती नंदकुमार पाटील, ज्येष्ठ नेते रामभाऊ खंडाळे, मेजर दीपक देशमुख, डॉक्टर लक्ष्मणराव खंडाळे, बालेंद्र पोद्दार, विमा कंपनीचे अधिकारी किशोर गारोडे, सत्कार मूर्ती सुभेदार बापू वंजारे, सौ रोहिणी वंजारे, सौ मनीषाताई लव्हाटे, जनसेवक संजय सुखदान, डॉक्टर करणसिंह घुले, भाजपचे मंडल प्रमुख मनोज भाऊ पारखे, ज्येष्ठ पत्रकार गुरुप्रसाद देशपांडे, माऊली तोडमल प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून भारत पाक युद्धात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रम संयोजक मास्टर सुरेश लव्हाटे सर यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. सुभेदार बापू वंजारे यांनी शूटिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर 4 सुवर्ण, 2 रौप्य, 3 कांस्य तर राष्ट्रीय स्तरावर 15 सुवर्ण, 15 रौप्य, 10 कांस्य पदक पटकावले. सेवानिवृत्ती घेतल्यानंतर लगेचच महाराष्ट्र शासनाने त्यांची पुणे येथील बालेवाडी क्रीडा संकुलात क्रीडा अधिकारी म्हणून नियुक्ती केली. यावेळी झालेल्या नागरी सत्कार सोहळ्याच्या प्रसंगी इंजिनियर सुनीलराव वाघ, माजी सरपंच सतीश गायके, शिक्षक दत्ता शिंदे, प्राध्यापक देवीदास साळुंके, शशिकांत नळकांडे, राजेंद्र मापारी, महेश मापारी, दिनेश व्यवहारे, गणेश कोरेकर, बाबासाहेब वंजारे, भीमा वंजारे, विकास वंजारे, सुजाता वंजारे, नवनाथ वंजारे, वैशाली वंजारे, विहान वंजारे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
ज्ञानेश्वर, प्रशांत, आम्ही सगळे त्या गेममध्ये खेळत होतो. मला असा काही एम नव्हता की हा गेम माझा आहे, खेळ आहे की यामध्ये आपल्याला जो आणि माझे सर्व घरचे परिवार याच्यामुळं हा सोहळा एवढा चांगल्या पद्धतीने साजरा होत.
सगळ्यात मेन तर मला पती म्हणून खूप छान मिळाले, समजदार मिळाले. त्यांचा साथ होता म्हणून इतके दिवस, इतके वर्ष खूप छान गेले. ते फील्डला पण होते मणिपूरला, तरी पण त्यांनी तिथून पण मला फुल सपोर्ट केला आणि त्यामुळे मी इथे नेवासालाच होते 2 वर्ष, एकटे राहिले पण खूप छान राहिले. त्यांचा सपोर्ट नसता तर आज खूप काही वेगळी कंडिशन असती. फोन येतात की कधी येत आहे म्हणून आम्हाला भेटायला. तर आज आपल्याला जर आपण ज्या ठिकाणून निघतोय त्या ठिकाणून जर नंतर काही दिवसांनी, आणि आता ते महाराष्ट्र क्रीडामध्ये आहेत, तर महाराष्ट्र क्रीडामध्ये पण ते असेच छान जॉब करतील अशी मला आशा आहे. आणि एक जीवनसाथी म्हणून मला बापू वंजारे भेटले म्हणून मला खरंच खूप अभिमान आहे त्यांचा.